शेताची चुकीची मोजणी करत नागरिकांना त्रास देणाऱ्या उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकाऱ्यांचा दिग्रसकरांनी डाव उधळून लावलाय. maharashtra त अनेक ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालयामध्ये कागदपत्राची अफरातफर करत शेतीची चुकीची मोजणी करत नागरिकांना नाहक त्रास देण्याचा गोरखधंदा, आपल्या अधिकाराचा गैरवापर करून नियमबाह्य कार्यवाही करणं, तसेच स्वतःचं हित जोपासत मोजणी करण्यासाठी उपअधीक्षक भूमी अभिलेख विभाग सरसावल्याचं चित्र दिसून येत आहे. अनेक गोरगरीब नागरिक आपलं दैनंदिन काम घेऊन भूमी अभिलेख कार्यालयापर्यंत येत असतात. त्यांच्या समस्या न सोडवता त्यांना आर्थिक त्रास देण्यात येत असल्याच्या तक्रारी नागरिक करतायत. तसेच या ठिकाणी अधिकारी हे पदाचा दुरुपयोग करत दबाव तंत्राचा वापर करून नोटीस न देताच शेताची मोजणी करून अन्यायग्रस्त नागरिकास वर्षानुवर्ष न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्याचं काम उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात होत आहे. मोजणी नोटीसमध्ये व्ही डी जाधव यांचं नाव अधिकार नसताना देखील हा अधिकारी कळसा येथे मोजणी करायला आला होता. तेव्हा त्यास विचारलं की आजूबाजूच्या लोकांना मोजणीची नोटीस दिली का, त्यावर ते काहीच उत्तर देऊ शकले नाही. तसेच अर्जदार सूचक यांनी गावगुंडांना या ठिकाणी मोजणीसाठी आणलं असता त्यांचा डाव येथील नागरिकांनी उधळून लावल्यामुळे आजूबाजूच्या लोकांच्या मोजणीमुळे होणारं नुकसान टळलंय. उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय दिग्रसची मागील चार वर्षापासून एस आय टी मार्फत चौकशी करण्याची मागणी नागरिक करतायत. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Digras, Yavatmal.